विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर अक्षरमालिका या गटातील आणखीन एक प्रश्न आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जी प्रश्नचिन्ह I X K V M T असे अक्षर दिलेत आणि इथं प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं अक्षर येईल हे आपल्याला शोधायचं आहे. यासाठी आपल्याला परत एकदा ABCDकडे जावं लागेल. ABCD तर आपल्याजवळ असावीच लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या अक्षरमालिकेचं निरीक्षण केल्यानंतर असं लक्षात येईल, जी जे 7 नंबरचं अक्षर आहे, त्याच्यानंतर प्रश्नचिन्ह आहे, पुन्हा आय हे 9 नंबरचं अक्षर आहे, त्याच्यानंतर पुन्हा एक्स आहे, त्याच्यानंतर पुन्हा के आहे, त्याच्यानंतर पुन्हा व्ही आहे, त्याच्यानंतर पुन्हा एम आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा टी आहे. आपण जर अक्षरसमूह आता लाल टिंबानं खूण केलेला जर नीट बघितला तर आपल्या असं लक्षात येईल की इथं दोन अक्षरमालिका आहेत. त्या कशा आहेत बघा. पहिल्या क्रमांकाचं अक्षर, तिसऱ्या क्रमांकाचं अक्षर, पाचव्या क्रमांकाचं अक्षर आणि पुढचं अक्षर. त्याच पद्धतीनं प्रश्नचिन्हाच्या जागचं अक्षर यक्स, त्याच्यानंतर व्ही आणि त्याच्यानंतर टी अशा दोन अक्षरमालिका या ठिकाणी आहेत. जी नंतर एक सोडून आय घेतलेला आहे, आय नंतर जे सोडून के घेतलेला आहे, के नंतर एल सोडून एम घेतलेला आहे. परंतु इथं प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला कोणतं अक्षर असणार आहे तर ते एक्सच्या आधीच असणार आहे आणि मग एक्सच्या आधीचं एक अक्षर सोडून अक्षर जे आहे ते झेड आहे आणि झेड आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेलं होतं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 असणार आहे. तो तिथं थोडासा कलरमध्ये गेलेला आहे, आपण एकदा तो कलरमधनं काढूया बाहेर आणि मग आपल्या लक्षात येईल की या प्रश्नाचं उत्तर झेड पर्याय क्रमांक 1 हेच बरोबर आहे.